नमस्कार मित्रांनो, आगामी दुर्गादेवी व दसरा महोत्सवाच्या निमित्ताने पोलिस निरीक्षक चंद्रकांत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली kandhar police स्टेशनमध्ये shantata samiti बैठक पार पडली. या बैठकीला विविध महोत्सव समितीचे पदाधिकारी व गावातील शहरातील विविध पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये चंद्रकांत जाधव यांनी विविध विषयावर भाष्य करताना म्हणाले की येणाऱ्या सणासुदीच्या काळामध्ये सामाजिक सलोखा कायम ठेवून आपले सण उत्सव साजरे करावेत. यासोबतच महिलांच्या सुरक्षेसाठी हेल्पलाईन त्यांनी सुरू केलेला आहे. चला तर मग जाणून घेऊयात samata_marathi_network या चॅनलच्या माध्यमातून सविस्तर वृत्तांत.
तर महोत्सवानिमित्त आपण जनतेस काय आवाहन करणार आहे?
नमस्कार. सर्वात प्रथम तर मी सर्वांचे आभार मानेल की आता नुकत्याच पार पाडलेले जे काही गणेशोत्सवाचा सण आहे, विसर्जन मिरवणुका आहे किंवा ईद ए मिलादच्या मिरवणुका आहेत, त्या आपण अतिशय उत्साहात आणि सर्वांच्या सक्रिय सहभागामुळे अतिशय शांततेच्या वातावरणात आणि कुठल्याही गालबोट न लागता त्या आपण पार पाडलेल्या आहेत. ही एक यशस्वी सांगता त्या दोन्ही उत्सवांची झालेली आहे. आणि हे फक्त आपल्या समाजातल्या जे काही त्या संबंधित कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील आणि एकंदरीत सर्व नागरिक आहेत, त्यांनी जो समंजसपणा दाखवला, त्यामुळे आपण सर्व हे उत्सव जे आहेत ते अतिशय शांततेने आणि सलोख्याच्या वातावरणामध्ये पार पाडण्यासाठी यशस्वी झालो. अशाच पद्धतीनं मी नवरात्र उत्सव जो आहे त्यासाठी सुद्धा सर्वांना आवाहन करेल की आपण अतिशय विचारपूर्वक आपण यामध्ये सहभागी होऊन कुठल्याही अफवांना बळी न पडता एकमेकांना समजून घेऊन आणि सलोख्याचे संबंध ठेवून आपण हे सण उत्सव उत्साहाच्या वातावरणामध्ये पार पाडणं गरजेचं आहे. तुम्हाला ज्याही कोणत्या ठिकाणी शंका वाटते किंवा समाजामध्ये संभ्रम निर्माण करणारे संदेश समाज माध्यमावर प्रसारित होतात किंवा काही अफवा किंवा रुमर्स तुमच्या कानावर येतात, त्यावेळेला फार रिॲक्ट न होता या संबंधानं police स्टेशनला अप्रोच होणं आणि त्याबाबतच्या तक्रारी या ठिकाणी सांगणं हे गरजेचं आहे. ती प्राथमिक आणि प्राधान्याची गोष्ट आहे, जेणेकरून आम्ही तातडीनं त्या ठिकाणी इंटरव्हेन करून संबंधितांविरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावर अंकुश ठेवू शकतो. police प्रशासनाच्या वतीनं ही 10 दिवस योग्य तो बंदोबस्त आपण ठेवत आहोत. त्याचबरोबर शासनाच्या वतीनं आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जे गणेशोत्सवाच्या दरम्यान जे आदेश निघाले तसेच आदेश DJ Dolby आणि लेझर लाईट्सचा गैरवापर या संबंधानं त्यावर BNSSच्या मनाई आदेश त्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांनी काढलेले आहेत. त्याचं एक परिपूर्ण पालन आपण सर्वांनी करणं गरजेचं आहे. जे काही विसर्जन मिरवणुका आहे त्या संबंधानंही वेगवेगळ्या संबंधित प्रशासकीय विभागांशी आम्ही संपर्कात आहोत आणि त्या अनुषंगानं जी काही आवश्यक बाबी आहेत त्या संबंधीची पूर्तता आपण करून घेत आहोत. पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की हा जो उत्सव आहे हा दुर्गेचा उत्सव आहे आणि तो अतिशय उत्साहात साजरा करताना आपण आपल्या आजूबाजूच्या घरातल्या आणि बाहेरच्या ज्या काही आदिशक्ती आहेत, महिला आहेत, माय भगिनी आहेत, त्यांचा योग्य तो सन्मान ठेवून आपण हे सण उत्सव साजरे करूयात. त्यासाठी पूरक असे उपक्रम त्या ठिकाणी राबवूयात आणि त्यांचा सन्मान अबाधित राहून कसा उंचावत नेता येईल त्या पद्धतीने आपण कार्यवाही करूया.
सर, महिला सक्षमीकरणासाठी आपण एक मोबाईल नंबर तो जाहीर केला या ठिकाणी.
धन्यवाद.
तो मोबाईल नंबर आमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी तो नंबर एक वेळेस पुन्हा आपण सांगा.
महिला सहाय्यतेसाठी एक शासनानं आणि आमच्या माननीय police महासंचालक साहेबांच्या कार्यालयानं 2 मोबाईल नंबर आणि एक लँडलाईन नंबर खास महिलांसाठी हेल्पलाईन म्हणून डेडिकेटेड नंबर्स फ्लॅश केलेले आहेत. ते नंबर जे आहेत मी ते सर्वांना माहिती व्हावं म्हणून आपल्या माध्यमातून सांगतो. एक मोबाईल नंबर आहे 8976004111, 8976004111 हा एक मोबाईल नंबर आहे. दुसरा मोबाईल नंबर जो आहे तो आहे 8850200600. पुन्हा एकदा रिपीट करेल, 8850200600. आणि लँडलाईन नंबर आहे 02245161635, 02245161635. खास महिलांच्या अडचणी संबंधानं हा उपक्रम आहे की त्यांच्यासाठी सेपरेट हेल्पलाईन डेडिकेटेड नंबर्स माननीय police महासंचालक कार्यालयामार्फत कार्यान्वित करण्यात आलेले आहेत आणि ते नंबर आपण सर्वांनी संबंधित गरजूंपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करावेत ही विनंती.
त्यावर फोनवर तक्रार देखील घेणार आहेत का साहेब आपण फोन केल्याच्या नंतर त्या नंबरवर?
हां, जी काही त्यांची अडचण असेल त्या अनुषंगानं ते त्या ठिकाणी डायरेक्शन्स मिळतील. किंवा हेल्पलाईन एक माहिती आहे, ग्रामीण भागामध्ये 2 आहेत. हे नवरात्रोत्सवाची या ठिकाणी स्थापना आहे.
सर, म्हणजे बंद पडण्याच्या मार्गावर आहे आणि डॉल्बी सध्या जे तरुण नाही आहे ते डॉल्बीच्या पाठीमागे आहे. यावर काय निर्बंध आहेत नेमक्या आणि जर लावलेच तर त्याच्यावर कुठल्या कलमा आहेत?
माननीय जिल्हाधिकारी साहेब नांदेड यांनी या संबंधाने एक स्वतंत्र मनाई आदेश भारतीय नागरिक सुरक्षा संहितेअंतर्गत प्रसारित केलेला आहे आणि आपण सर्वांना माहिती व्हावं म्हणून तो त्यासाठी योग्य ती प्रसिद्धीसुद्धा देण्यात आलेली आहे. याचं उल्लंघन करूनही जर कोणी DJ Dolby वापर करणार किंवा ध्वनी प्रदूषण अधिनियमाअंतर्गत ज्या काही मर्यादा ठरवून दिलेल्या आहेत ध्वनीच्या, त्या डेसिबल्सचं उल्लंघन करणार तर ध्वनी प्रदूषण कायद्याअंतर्गत त्यांच्या विरुद्ध कारवाई प्रयोजित आहे. आणि हे आपण म्हणतो ना की या ठिकाणी आपण डीजेला जर बंदी करतो तर ती एक संधी आहे की आपली जी काही पारंपरिक लुप्त होणाऱ्या ज्या कला आहेत किंवा जी वाद्य आहेत, ज्या लेझिमसारखे खेळ आहेत, त्यांना योग्य तो वाव या ठिकाणी मिळू शकतो. आणि म्हणून त्या डीजेला पर्याय म्हणून आपण आपले पारंपरिक जी काही वाद्य आहेत त्यांचा वापर करावा ही आव्हान मी या ठिकाणी करतो.
वाद्य
या अनुषंगानं मी आपल्या माध्यमातून आणखी एक माहिती प्रसारित करू इच्छितो की श्री शहाजी उमाप साहेब, माननीय पोलीस उपमहानिरीक्षक नांदेड परिक्षेत्र नांदेड आणि श्री अविनाश कुमार साहेब पोलीस अधीक्षक नांदेड यांच्या संकल्पनेतून आपल्याकडे गाव पातळीवरती तीन प्रकारच्या समित्या स्थापन करण्याचं उद्दिष्ट आहे. एक आहे की जे महात्मा गांधी तंटामुक्त गाव अभियान होतं त्या अंतर्गत ज्या आपण गाव पातळीवरती तंटामुक्त समित्या स्थापन करत आहोत त्याचं त्या एस्टॅब्लिश करणं प्राधान्यानं आपण ते करत आहोत. त्यामध्ये त्या समितीमध्ये गावातले प्रतिष्ठित आणि ज्यांचा ॲक्टिव्ह रोल राहतो गावामध्ये, त्यांचं म्हणणं मांडलं जातं, म्हणणं ऐकलं जातं, अशा प्रभावशील व्यक्तींचा आणि सर्व महत्त्वाच्या समाज घटकांचा त्यामध्ये समावेश करण्याचं नियोजित आहे. दुसरी समिती आहे की ग्रामरक्षक दल, ग्राम सुरक्षा दल ज्याला आपण म्हणतो की गाव पातळीवरती गावाची सुरक्षा ही पोलीस पाटलांच्या माध्यमातून त्यांच्या समन्वयातून आपण गाव पातळीवरती 25 ते 50 वयोगटाचे प्रतिष्ठित नागरिकांचा समावेश करून, युवकांचा समावेश करून आपण गाव पातळी गावाची सुरक्षा करण्याकरिता ग्रामरक्षक दल स्थापन करत आहोत. आणि तिसरी समिती जी आहे ती दुर्गा व्यसनमुक्ती समिती, महिलांच्या सहभागातून गाव पातळीवरती व्यसनमुक्ती करणं हे यामध्ये अपेक्षित आहे आणि आपण सर्वांच्या सहभागातून या तिन्ही प्रकारच्या समित्या स्थापन करण्यासाठी प्रयत्न करत आहोत.